सोमवारपासून नवरात्र उत्सव सुरू होत असताना देखील रूपाभवानी चौक ते सम्राट चौक मार्गावर मोठ्या प्रमाणात कचरा पडला आहे.
सोमवारपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सोलापूर शहरात स्वच्छता करणं, झाडी तोडणं, खड्डे बुजवणं अशी कामं युद्धपातळीवर सुरू असताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे विविध भागांमध्ये कामांसंदर्भात व्हिजिट करताना दिसून येत आहेत. मात्र रूपाभवानी चौक ते सम्राट चौक रस्त्यावरील दोन्ही बाजूंना रस्त्याच्या कडेला गवत मातीचे ढीग, कचरा मोठ्या प्रमाणात साचलेला दिसून येतो. पालिका प्रशासनाकडून या भागाकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. अशा दुर्लक्षित कामांकडे पालिका आयुक्तांनी तातडीनं लक्ष घालण्याची मागणी या परिसरातील नागरिक आणि रूपाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविकांमधून होत आहे. ही स्वच्छता घटस्थापनेच्या अगोदर करावी अशी मागणी केली जात आहे.